नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे प्रभू रामचंद्र, भाजप आणि रा.स्व.संघ. मित्रहो, संघाचे ज्येष्ठ प्रचारक आणि हिंदू मुस्लिम संबंधात जी संघटना संघानं स्थापन केलेली आहे त्याचे प्रवर्तक इंद्रेश कुमार यांनी अलीकडे संघाच्या एका प्रशिक्षण वर्गात बोलताना असे उद्गार काढले की अयोध्येमध्ये राममंदिराच्या विषयात ज्यांनी राममंदिर बांधलं पण त्याचा थोडासा अहंकार बाळगला त्यांना प्रभू रामचंद्रानं दोनशे चाळीस जावांवर जागांवर रोखलं, पण ज्यांनी रामाला मुळातच नाकारलं, राम ज्यांना नकोय त्यांना मात्र त्यानं दोनशे चौतीसच्या पुढे जाऊच दिलं नाही. या इंद्रेश कुमार यांच्या एका विधानावरून फार मोठी चर्चा, वादळ राजकीय वर्तुळांमध्ये सुरू झालेली आहे. विरोधक असं म्हणतायत, पहा आम्ही जे म्हणत होतो तेच आता संघ म्हणतोय, त्यामुळे संघाच्या मनातून भाजप पूर्णपणे उतरलाय, जनतेच्या मनातूनच नव्हे तर संघाच्या मनातून सुद्धा, कारण संघ ही मातृसंस्था आहे. आणि या एका मुद्द्यावर लोकांना हे पटवून देणार आहेत विरोधक की बघा, मातृसंस्था सुद्धा संघाला आपलं म्हणायला तयार नाही, कारण प्रभू रामचंद्राशी त्यांनी करू नये असं वर्तन केल्यामुळे प्रभू रामचंद्रानं शिक्षा दिलीच, पण त्या शिक्षेवर मोहर उमटवली आहे संघानं, असं विरोधकांना वाटतंय. तसे वर्तमानपत्रामध्ये वृत्तांत येत आहेत. कारण आहे, मग इंद्रेश कुमार का बोलले त्याला? कारण राम मंदिर बांधायचं हा जो संघर्ष आहे बाबरी मशीद पडल्यानंतर, तो <coughs> पाचशे वर्षाचा जुना आहे. मोदींनी आपल्या दुसऱ्या कार्यकाळात भव्य दिव्य सबंध जगाला ज्याचं कुतूहल वाटावं, आकर्षण वाटावं, सबंध जगातल्या हिंदूंना ज्याचा अभिमान वाटावा, कारण राम हा भारताचा आदर्श पुरुष आहे. त्याचं राम मंदिर, त्याचं मंदिर, त्याची प्राणप्रतिष्ठा, पुनर्स्थापना मोदींनी केली. मोदींनी स्वहस्ते त्याची पूजा केली आणि मोठं मंदिर अजून एक थोडंसं बांधकाम झालं आहे आणि मोठं अजून बांधकाम पूर्ण व्हायचं आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही भाजपने जिंकल्यासारखीच उपचार म्हणून लढवायची एवढंच अशी एक सर्वसाधारण भावना भाजपच्या मनात आणि भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनात आणि सर्वसामान्य लोकांच्या मनातही होती. पण तसं झालं नाही. अगदी अयोध्येमध्ये फैजाबाद मतदारसंघाचं त्या नाव आहे, तिथे सुद्धा भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला. अर्थात ही पराभवाची कारणं अगदी वेगळी आहेत, तो स्वतंत्र विषय आहे. तिथे जातींना जास्त महत्त्व दिलं गेलं धर्मापेक्षा, रामापेक्षा स्वतःची जात आणि त्या जातीला मिळणारं आरक्षण, असं एक थोडंसं क्षुद्रबुद्धीचं राजकारण झालं आणि त्यामुळे उत्तर प्रदेशात भाजपला मोठा फटका बसला आणि म्हणून इंद्रेश कुमारनी हे विधान केलं आहे. पण त्यामागे कारणं काय आहेत? विरोधक म्हणतायत तसं काही झालंय का? संघ संघाच्या मनातून भाजप उतरलाय का? मला जरा वेगळं वाटतं. एक राजकीय निरीक्षक म्हणून आणि संघाचा अभ्यासक म्हणून संघाला मी नाही म्हटलं तरी थोडंफार जवळून ओळखतो. संघ राजकारण करत नाही असं आपण म्हणतो, पण इंद्रेश कुमार यांच्या या विधानात फार मोठी राजनीती आहे. विरोधक आहेत, त्यांच्या डोळ्यासमोर भाजप आहे, सर्वसामान्य स्वयंसेवक आणि सर्वसामान्य जनता ही आहे. या विधानाचे पैलू काय आहेत ते पाहू. पहिल्यांदा इंद्रेश कुमार यांनी हे विधान केल्यामुळे त्यांनी विरोधकांना गाफील केलंय. विरोधकांना त्यांनी एका आत्मानंदामध्ये, समाधानात डुंबायला लावलंय. आम्ही म्हणतो तेच संघ म्हणतोय असं म्हणून त्यांची जी मोठी विरोधाची धार होणार होती, धारदार असा विरोध होणार होता, ती धार थोडीशी बोथट केली आहे. संघाने देखील आता भाजपवर टीका केल्यामुळे आपल्याला करण्याची गरज नाही. लोक आता समजूनच घेतील की भाजपचं संपलंय सगळं काही, कारण संघाला सुद्धा भाजपचं हे वर्तन पसंत नाही आहे असं म्हणून विरोधकांना त्यांनी असावध ठेवलेलं आहे.
भाजपला त्यांनी असं दाखवून दिले आणि सर्वसाम एका दगडात त्यांनी दोन पक्षी मारलेत. भाजपला त्यांनी दाखवून दिले की निराश होण्याचं काही कारण नाही, तुम्हाला दोनशे चाळीस धावांवरच रोखलंय, पण तुमच्याकडून सत्ता काढून नाही घेतले प्रभू रामचंद्रानं, सत्तेचा मार्ग मोकळा केलाय. तुम्हाला थोडा अहंकार, अहंकार तुम्ही नम्र सेवक म्हणत होतात भारत मातेचे, नम्र सेवक म्हणून, कारण अजून पुष्कळ काम तुम्हाला करायचं आहे. आत्ता आम्ही तुमच्याकडून सत्ता नाही काढून घेत आहोत, पण पुष्कळ काम करायचं आहे ते नम्र सेवक म्हणून तुम्हाला करायचं आहे, अशी भाजपला त्यांनी आतून एक सूचना दिली आहे. आपला मोठा करता करवता मुलगा जर काही थोडंसं इकडे तिकडे विपरीत वागायला लागला तर घरातली वडीलधारी माणसं त्याची जशी कान उघाडणी करतात तशी भाजपची ही कान उघाडणी आहे. पण भाजपला असं दाखवून देण्यात आलेलं आहे की तुम्हाला प्रभू रामचंद्रानं केवळ सावध केलंय, तुम्हाला फार मोठी शिक्षा नाही दिली आहे, तुम्हीच सत्ताच राबवणार आहात, कारण तुमच्या हातूनच विकसित राष्ट्र हे स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि सर्वसामान्य जनतेला उद्देशून इंद्रेश कुमार यांनी असं दाखवून दिलेलं आहे की प्रभू रामचंद्र कसा वागतो पहा. जे नाकारतात, रामचंद्राला नाकारतात, भारताची संस्कृती ही रामाभोवती आणि कृष्णाभोवती गुंफली गेलेली आहे, ही संस्कृती ज्यांना नाकारायची आहे त्यांना भारतावर राज्य करण्याचा अधिकार नाही, हे या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे. काही काळ तुम्ही जाती संस्थेचं उदात्तीकरण कराल, कारण ते प्रेयस आहे, लोकांना प्रेयसचा मोह पडतो. जातीचा अभिमान हा धर्मापेक्षा काही वेळेला वरचढ ठरतो तो, तर त्याचा लाभ घेऊन विरोधी पक्षांनी, काँग्रेसनं, समाजवादी पक्षानं, आणखीन अनेक, शरद पवार, उद्धव ठाकरे सगळे हे काही काळ अशी वळवळ करतील, पण त्यांना सत्ता मिळणार नाही, कारण ते रामाची संस्कृती नाकारताय. दोनशे चौतीसपर्यंत त्यांना असं दाखवून दिलं रामाने की आता सत्ता तुम्हाला मिळालीच, पण आयत्या वेळेला त्यांचे पाय त्यांनी मागे खेचलेत. एक फार मोठी शिक्षा त्यांनी विरोधी पक्षांना दिलेली आहे आणि भाजपची केवळ कान उघाडणी केलेली आहे. आता अहंकार हा विषय आपण घेऊ.
भाजपला अहंकार झाला, जे रामभक्त होते त्यांना अहंकार झाला, त्यामुळे त्यांना दोनशे चाळीस धावांवर झोकलं. अहंकार हा शब्द वापरून इंद्रेश कुमार यांनी संपूर्ण भारतीय जे भावविश्व आहे त्यामध्ये जनतेला नेलं आहे. कारण रामायणामध्ये, महाभारतामध्ये, रामायणामध्ये तर राम, लक्ष्मण, हनुमान या अनेकांना मीच हे करतो, माझ्याशिवाय दुसरा आहे कोण, माझ्या वाचून दुसरा आहे कोण, असा जेव्हा जेव्हा अहंकार झाला तेव्हा नियतीनं त्यांचं गर्वहरण केलेलं आहे. त्यामुळे अहंकारानं थोडंसं विपरीत वागणं, नम्रता सोडणं, हे दाखले इतिहासातले हे नवीन नाहीत, हे माहिती आहेत आणि त्यामुळे तेवढ्यापुरतं शासन केलं जातं. पण याचा अर्थ त्या व्यक्तीला, त्या नायकाला नाकारलेलं नसतं, त्याला सावध केलेलं असतं की अरे एवढा वरती नको जाऊ, थोडासा खाली नम्र राहा, हात जोडून राहा, तुला सेवा करायची आहे लोकांची, जनता जनार्दन. म्हणून तो अहंकार शब्द वापरला आहे. कारण रामाला सुद्धा अहंकार झाला होता, लक्ष्मणाला सुद्धा झाला होता, हनुमानाला झाला होता. ही एवढी मोठी माणसं, त्यांनाही अहंकार होतो. त्यामुळे भाजपला झाला तर काही नवल नाही, हे इंद्रेश कुमार यांनी दाखवून दिलेलं आहे. संघाचे संबंध आणि भाजपचे संबंध हे अतूट आहेत. एक वेळ भाजपला मोह होईल संघाशी संबंध तोडण्याचा, पण संघासमोर मोठं उद्दिष्ट आहे हिंदू राष्ट्र स्थापन करणं. त्यांच्या प्रार्थनेमध्ये त्यांचं उद्दिष्ट समाविष्ट आहे आणि ही प्रार्थना प्रत्येक दिवशी गेली शंभर वर्ष म्हटली जाते. त्यामुळे हिंदू राष्ट्र स्थापन करायचं, हिंदू सत्ता, संपूर्ण विश्व कृण्वंतो विश्वमार्यम, हे संघाचं ध्येय आहे. आणि साधनं आत्ता भाजप आहे. बाकीच्या सगळ्या संघाच्या परिवारातल्या संघटना आहेत त्या वातावरण निर्मिती करतायत. प्रत्यक्ष सत्ता राबवणारे भाजप. त्यामुळे संघाचे आणि भाजपचे संबंध हे अतूट आहेत, हे याच्यातून इंद्रेश कुमार यांनी दाखवून दिले. ते संघ स्वयंसेवकांना त्याचा अर्थ अचूकपणे समजेल, तो विरोधकांना समजेलच असं नाही. मुसलमानांना देखील याच्यातून एक संदेश गेलेला आहे आणि तो नकळत आहे. त्याविषयी मी आत्ता जास्त भाष्य करत नाही. पण हिंदू देव, हिंदू देवता या कशा असतात, त्या भक्तांना कशा सांभाळून येतात, त्या विरोधकांना जे निधार्मिक आहेत किंवा जे भारतीय संस्कृती नाकारतात त्यांच्याविषयी हिंदू देवदेवतांचं वर्तन काय असतं. त्यामुळे कितीही एकगठ्ठा मतदान तुम्ही करायचं ठरवलं तरीसुद्धा प्रभू रामचंद्राला विचारून जर राजकारण राजनीती राबवणार असेल भाजप तर त्याचा पराभव करणं तुमच्या एकगठ्ठा मतांना सुद्धा शक्य होणार नाही, हा संदेश दिलेला आहे. आता माझ्या पत्रकारितेच्या कारकिर्दीमध्ये संघ आणि भाजपचा सर्वोच्च नेता यांच्यात मतभेद झालेले आहेत, ते त्यात काही नवल नाही. त्यातला एक किस्सा मी सांगतो, पण हे मतभेद तेवढ्यापुरतेच असतात, पटकन संबंध पुन्हा जुळून येतात. अटल बिहारी वाजपेयींचं मी एक उदाहरण देतो. त्यांनी त्यावेळेला बरीच वर्ष झाली, तीस चाळीस वर्षसुद्धा होऊन गेली असतील, त्यावेळेला मी मिड डेमध्ये होतो आणि एशियन एज नावाचं एक मुंबईहून इंग्रजी वर्तमानपत्र निघत असे, त्यात वाजपेयींची मुलाखत आली होती आणि त्यात त्यांनी एक लोकप्रिय हिंदी चित्रपटातलं गाणं जाये तो जाये कहाँ समजेना असं एक गाणं त्या काळात लोकप्रिय होतं, त्याचा उल्लेख केला होता भाजपनी. आणि तशी माझी अवस्था झाली आहे, <clears throat> मला मनाप्रमाणे नाही बोलता येते, नाही काम करता येते, कुठे जाऊ असा मला प्रश्न पडलाय. जाये तो जाये कहाँ समजेना. आणि थोडेसे त्यांनी सूचित केलं होतं की माझे संघ नेतृत्वाशी थोडेसे राष्ट्रबांधणीच्या संदर्भात, हिंदुत्व किती राबवायचं या संदर्भात माझे मतभेद आहे, त्यांनी सूचित केलं होतं. मला ती मुलाखत आवडली नाही आणि मी मिड डेमध्ये त्यांना लेख लिहून आव्हान दिलं होतं की तुम्हाला जायचं आहे ना कुठे, जा तुम्ही अवश्य, आणि आम्ही पाहतोच की कुठला पक्ष तुम्हाला सहन करतो. केवळ भाजप, केवळ संघ तुम्हाला सहन करू शकतो, कारण तुम्ही हिंदुत्वाचे फार मोठे उद्गाते आहात, भाषणं करता आणि लोकांचा आशावाद तुम्ही जिवंत ठेवलाय, पण तुम्हाला तुमचा मतदारसंघ सांभाळता येत नाही, ते काम संघालाच करावं लागतं, स्वयंसेवकांना करावं लागतं. काँग्रेस हे काम करणार नाही, दुसरी संघटना करणार नाही, तिथे तुम्हालाच राबावं लागेल. आणि मग तुम्हाला लक्षात येईल की संघ आहे, स्वयंसेवक आहोत म्हणून आपण सर्वोच्च स्थानी आहोत. असं मी त्यांना एक झणझणीत उत्तर देणारा लेख लिहिला होता. आणि दुसऱ्या दिवशी आमच्या कुटुंबातल्या माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न होतं आणि तिथे भास्करराव कळंबी, वनवासी कल्याण आश्रमाचे फार मोठे प्रचारक, फार मोठे नेते, प्रवर्तक, ते आलेले होते. मला पाहून त्यांनी माझ्या पाठीवर थाप मारली आणि म्हणाले, तुझा कालचा जो मिड्डेतला लेख आहे त्याच्या झेरॉक्स काढून मी नागपूरला पाठवले आहेत, सगळ्या संघाच्या ज्येष्ठ लोकांना पाठवले आहेत आणि सांगितले, बघा वाजपेयी का बोलतात, वाजपेयींवर आपल्याला नियंत्रण ठेवावं लागेल. आणि माझं त्यांनी अगदी मनापासून अभिनंदन केलं. पण संबंध ताणले गेले नाहीत, वाजपेयींचे नाही आणि संघाचे नाहीत आणि वाजपेयींचे माझे पण नाहीत. वाजपेयींनी ती मुलाखत, त्याचा अर्थ लक्षात, म्हणजे माझा जो उत्तर होतं त्या मुलाखतीला त्याचा अर्थ नीट लक्षात घेतला आणि माझ्याशी कधी ते वाईट वागले नाहीत. वाजपेयींच्या वर्तनामध्ये नंतर पुष्कळ सुधारणा झाली आणि वाजपेयी माझ्याविषयी काय बोलले चांगलं, नंतर ते मधु देवळेकरांशी बोलले, ते काय बोलले ते मधु देवळेकरांवर मी स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे, त्याला मी उत्तर देईन. मला आत्ता एवढंच म्हणायचं आहे की संघ आणि भाजप यांचे संबंध जे आहेत ते अतूट आहेत आणि जोपर्यंत हिंदू राष्ट्राची स्थापना होत नाही, जोपर्यंत विकसित राष्ट्राची स्थापना होत नाही, तोपर्यंत संघ एक वडीलकीच्या नात्यानं भाजपची कान उघाडणी करत राहणार. त्याच्यात विरोधकांनी काही फार शोधण्याचा प्रयत्न करू नये, त्यात भाजपला नाकारलेलं नसतं. भाजप हा संघाचाच आहे आणि संघ हा भाजपचाच आहे, त्यांचे संबंध अतूट आहेत. केवळ घरामध्ये जशी काही थोडंसं इकडे तिकडे झालं तर आवाज चढवून काही वेळेला बोलता बोलावं लागतं, त्यामुळे घर सगळं मतभेद मिस मिटतात आणि घर पुन्हा सुरळीत चालू राहतं. त्यातला प्रकार म्हणजे इंद्रेश कुमार यांचं स भाजपला समजावणं, भाजपची कान उघाडणी करणं हे आहे. त्याचा योग्य तो बोध घेऊन पुढच्या निवडणुकांमध्ये, पुढच्या वाटचालीत भाजपकडून सुधारणाच होणार आहेत. इंद्रेश कुमार यांच्या विधानाचा विरोधकांना फायदा होणार नाही आहे आणि संघ स्वयंसेवकांमध्ये, सर्वसामान्य जनतेमध्ये मरगळ न येता, निरुत्साह न येता त्यांचा आत्मविश्वास वाढणारच आहे असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.